नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत काज बटन पट्टी कोणत्या साईडला बसवायची आणि कशा प्रकारे बसवायची. तर पहा, अशा प्रकारे मी पुढचा पार्ट शिवल्यानंतर म्हणजे जेणेकरून योगपट्टी वगैरे जोडल्यानंतर टक्स वगैरे टाकल्यानंतर आपल्याला बटन पट्टी आणि काचपट्टी बसवायची. तर अशा प्रकारे आपल्यासमोर दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे. तर जो आपल्या उजव्या साईडला आहे त्या साईडला आपल्याला बटन पट्टी बसवायची, म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या बाजूला जो पार्ट आहे तो बटन पट्टी बसवायची आणि जो डाव्या हाताच्या साईडला आहे त्याला आपल्याला काचपट्टी बसवायची. तर चला आपण पाहूया. अशा प्रकारे 1.25 इंचाची काचपट्टीसाठी पट्टी घेतलेली, ती अस्तरची पट्टी आहे. फक्त खालच्या साईडला थोडंसं एक्स्ट्रा कापड ठेवायचं आणि टीप मारून घ्यायची. त्याच्यानंतर ती पट्टी अशी बाहेरच्या साईडला बाहेर काढून घ्यायची, खालच्या साईडला पण टीप मारून घ्यायची. त्यानंतर साईडची जी पट्टी आहे जेणेकरून त्याचे धागे वगैरे निघायला नको त्यामुळे ते फोल्ड करून घ्यायची आणि नंतर एक दाब टीप देऊन आतल्या साईडला पूर्ण पट्टी फोल्ड करून घ्यायची. आपल्याला एवढीही पट्टी चालते किंवा ह्याच्यापेक्षा छोटीही आपण पट्टी करू शकतो. मी थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घेतली आणि नंतर टीप मारून घेतली त्यावरती, जेणेकरून ही पट्टी बरोबर 1 इंचाची होईल. अशा प्रकारे फोल्ड करून आतमध्ये टीप मारून घेतली. खालच्या साईडला पण आडवी पण अशी आपण टीप मारून घ्यायची आणि लॉक करायचं, जेणेकरून ही पट्टी निघणार नाही. आणि वरचं एक्स्ट्रा झालं ते कट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला बटन पट्टीसाठी ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तर दोन्हीही लागणार आहे. तर अशा प्रकारे पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आपल्याकडे अखंड पट्टी असेल तर आपण अखंडही पट्टी काढू शकतो, पण माझ्याकडे अखंड नव्हती त्यामुळे मी ही पट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर ही अस्तरची पट्टी त्यावरती ठेवून मी एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि हे आता मी बटन पट्टीसाठी जोडून घेणार आहे. तर बटन पट्टीसाठी जोडताना सरळ बाजू उलट्या बाजूवरती ठेवायची. ब्लाऊज पीसची जी आहे बाजू आपण पट्टीची घेतलेली ती सरळ बाजू उलट्या बाजूला ठेवून अशा प्रकारे थोडंसं एक्स्ट्रा खालच्या साईडला ठेवून ते आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि टीप मारून द्यायची. टीप मारताना सुरुवातीला आधी आपण लॉक करून घ्यायचं, जेणेकरून ही आपली पट्टी निघणार नाही. त्यानंतर पट्टी अशी ओपन करून घ्यायची. खालच्या साईडला जे फोल्ड केलं ते असं टीप मारून घ्यायची आतल्या साईडला. पट्टीची दुसरी बाजू पण फोल्ड करून घ्यायची. थोडं थोडंसं आतमध्ये पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची, त्यावरती एक टीप देऊन घ्यायची फोल्ड करून.
जेवढी आपण शिलाई घेतलेली आहे त्याबरोबर त्या शिलाईवरती ती पट्टी ठेवून फोल्ड करून घ्यायची. अशा प्रकारे आपली बटन पट्टी जोडून झाली आहे आणि खालच्या साईडला पण आपण टीप देऊन घेणार आहे आणि लॉक करायचं, जेणेकरून ही पट्टीची टीप निघणार नाही. त्यामुळे नेहमी लॉक करायचं सुरुवातीला. आणि अशा प्रकारे पट्ट्या चेक करून घ्यायच्या, कमी जास्त असेल तर एक्स्ट्राचं थोडंसं कट करून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे पट्टी लावल्यानंतर गळ्याच्या साईडला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर पहा, पट्टी एक्स्ट्राची आहे त्यामुळे ते कट करून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्या काज आणि बटन पट्टी जोडून झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.